तर नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि बघा, मी आज मिशोवरून पार्सल मागवलेलं आहे बघा. तर बघूया याच्यामध्ये काय आहे, तर खोलून बघूया आपण काय आहे. तर याच्यामध्ये सांगा कमेंट्समध्ये काय असणार, गेसिंग करा. तर दाखवते मी तुम्हाला याच्यामध्ये काय आहे. तर व्हिडिओ बघा पूर्ण. तर बघा, याच्यामध्ये दाखवलेलं आहे, पॅकिंग केलेलं आहे. इथे मोबाईल स्टँड. तर याच्यामध्ये आलं आपलं मोबाईल स्टँड, व्हिडिओ बनवायचं मोबाईल स्टँड. तर बघा, असं करायचं. पॅकिंग ही छोटी दिसत होती आणि हे स्टँड आपण असं पण मोठं करू शकतो. तर बघा, लावून बघू मोबाईल आपण याच्यामध्ये. तर बघा, मोबाईल लावू शकतो आणि फोटो पण घेऊ शकतो याच्यामध्ये आणि आपण असे मोठा पण करू शकतो. बघा, आता व्हिडिओ बनवायचा काही प्रॉब्लेम नाही, आपण असा व्हिडिओ याचा बनवू शकतो. बघा, सांगा कसा वाटला मोबाईल स्टँड, तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आपण असे फोटो पण घेऊ शकतो. बघा, व्हिडिओ पण बनवू शकतो याच्यामध्ये. असं कॅमेऱ्याने फोटो पण घेऊ शकतो. आणि हे याच्यामध्ये सेटिंग आहे, थोडीशी सेटिंग करावं लागते. तर सांगा व्हिडिओ कसा वाटला तर. आणि हे स्टँड खूपच मस्त आहे. असं असं काही खूप महाग नाही आहे. करा तुम्ही पण ऑर्डर मिशोवरून. मिशोवरून ऑनलाईन बोलवलेलं आहे. तर सांगा कसं वाटलं स्टँड तर. तर आजचा ब्लॉग एवढाच. धन्यवाद.